ब्रह्मचैतन्य महाराज चरित्र ग्रंथ श्री सद्गुरु लीलामृत अध्याय पहिला समास पहिला. महारुद्र जय मारुती रामदास, कलिमा जिते जाहले रामदास, जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. जय जयाजी एकदंता विघ्नांतका सिद्धिदाता, नमन करू तुझा आता ग्रंथ सिद्धी ते पाववी. सकल जनांचा अधिपती म्हणून नामे गणपती, तव प्रसादे मंदमती वाचस्पती होय. सकल मंगला माझी एक प्रथम पूजावा विनायक, श्रुती स्मृती बोलती कौतुक निर्विघ्न करी कार्यसिद्धी. पाशांकुश वरदहस्त एके करी मोदक शोभत, मूषकावरी अतिप्रीत सर्वांगी सिंदूर चर्चिला. तुझी कृपा कटाक्षे अलक्ष वस्तू तेही लक्षे, अज्ञानी पाविजे कक्षे सिद्धाचिया. असता सुवर्ण हाती काही कार्ये साध्य होती, तुझी कृपा जे संपादिती तयासी सकल सिद्धी. 14 विद्या 64 कला ह्या तव तुझिया सहज लीला, पदी नमवी शिरकमला तया प्राप्ती सहजची. आदिमाया आणि ईश्वर तयांचा अंकुर सुंदर, रूप तरी लंबोदर अनंत ब्रह्मांडे साठवी. सिंदुरासूर मातला त्रैलोक्य अजिंक्य झाला, ब्रह्मादिकी तुझस्तविला नाना स्तोत्री. मर्दोनिया तो असुर भक्त चिंता केली दूर, शिवलिंग रावण वीर नेऊ पाहे स्वस्थानी. त्वा बालरूप घेऊन घेतले ते हिरावून, मृत्युलोकी स्थापून गोकर्ण क्षेत्र निर्मिले. आता हीच विनंती दिनासी धरोणी हाती, ग्रंथसिद्धीची आयती पुरवावी तुवा. जय जय श्री शारदामाय सप्रेम वंदोनी तव पाय, तुझ तुझे शब्द प्रमेय समर्पू आता. ओंकाराची जननी ब्रह्मांडाची मुळापासोनी, घडामोडी स्वेच्छे करोणी क्षणा माझी करतसे. परेहून जी पर तुर्या स्वरूप निरंतर, न कळे जियेचा पार अगाध लीला. जिचे गायनाचा विलास मधुर ध्वनी नवरस, भुलवी नादे जनास जगद्वंद्य. काश्मीर देशी अधिष्ठान सुंदर मयूर वाहन, परेसी जिचे निस्पूरण विद्यादेवी. सुंदरा माझी सुंदर चतुरा माझी चतुर, भक्ता लागी अभयकर ज्ञानज्योती. शुद्ध द्वितीयेचा चंद्रमा पहावया पल्लव सीमा, करोणी दाविती व्योमा जन जैसे.
तैसे पहावया निजस्थान शब्दब्रह्म सीमा जाण. ज्ञाने करोणी विज्ञान दावती सिद्ध. धनावरी असे बैसला परी नेणी वेणे वाया गेला. तैसे तव स्वरूपाला न जाणता व्यर्थ. जाणीव नेणीव क्रिया दोनी चिच्छक्ती चारी वाणी. दशेंद्रिया चाळवणी तुझे नियोगे. मीपणाची जी स्फूर्ती तीही तुझीच शक्ती. स्तुती करिता मती कुंठित होय. परी आम्हा भाविकासी सगुणोपासना निश्चयेसी. म्हणून तव चरणासी वंदू आता. ग्रंथलेखनाची स्फूर्ती उपजविली जैशी चित्ती. सांग करी समाप्ती चिंता मजसी कायसा. आता वंदू सद्गुरु माय जे देवाचेही आदिधेय. सद्भावे वंदिता पाय द्वैत भाव मावळे. जयाचे करिता स्तवन ज्ञानिया पडे मौन. मी अज्ञानी मतिहीन विनवावे कवणे परी. जयाचे जाणता स्वरूप जाणता होय तद्रूप. ध्येय ध्याता ध्यान अल्प वेगळे उरेणा. तुमची करू जाता स्तुती न पुरे शब्द व्युत्पत्ती. परी आवडी उठली चित्ती मानोनी घ्यावी. जैसी लेकुरे माते प्रती लटकेची जेवू घालती. उदरण भरे परितृप्ती माय दावी. तैसा निर्विकल्प अरूप भक्ता कारणे धरिले रूप. म्हणून स्तवनाचा संकल्प कौतुक पूर्वी. वत्स देखोनी पाण्हा घाली तैशी सद्गुरु माऊली. सच्छिष्या ते पावली ज्ञानबोधे. यास्तव श्री गुरु आधार साधक पावे पैल पार. दुजे तारू नसे थोर भवसिंधू तारावया. गुरु वाचोनी तरला ऐसा देखिला ना ऐकिला. महिमा न वचे वर्णिला निरुपमेय. गुरु तोची सदाशिव गुरु तोची ब्रह्मदेव. गुरु नारायण स्वयमेव चिदवस्तू. गुरुचे घरी पाणी भरी अथवा सडा सम्मार्जन करी. रिद्धी सिद्धी तयाचे द्वारी सदा तिष्ठती. गुरुकृपेचा महिमा बोलावया नाही सीमा. अनुभवी अनुभवे आरामा धन्य साधू. परत्यक्त दुरिते मळती ती तीर्थे पुनीत व्हावया येती. गुरुसेवा परायण असती तयापाशी. न करिता वेदाध्ययन षटशास्त्रादी पठन. सद्भावे सद्गुरु चरण सेविता ज्ञान होय. गुरुक्षेत्र काशीपुरी अथवा जाणावी पंढरी. देवाचा देव वास करी कायवाणू. सद्गुरूंचे चरणतीर्थ सकल तीर्थाहुनी पुनीत. स्नान पान घडता नित्य अनंत पातकी उद्धरती. सद्गुरूंचे सानिध्यवास तेची केवळ ब्रह्मरस.
आर्तपीडित जना सधन्य तारू. सच्चिच्छ उत्तम क्षेत्र अणुतापे खणिले पवित्र. भक्तिरस भरोणी पात्र सिंचिले तयावरी. गुरुवाक्य निर्मळ बीज पेरिते झाले सहज. अंकुराचे पाहती चोज कूर्मदृष्टी. ऐसा तू सद्गुरु राणा वर्णून शकेची निर्गुणा. गुरुभक्तीच्या खुना गुरुभक्त जाणती. कल्पतरू म्हणो जाता न पाहितो अहिताहिता. इच्छिले पूर्वी तत्वता आननेने. तैशी नव्हे गुरुमूर्ती हित अनहित पाहती. हितकर वस्तूच हाती देती साधकाच्या. जरी म्हणावे परिस देई केवळ सुवर्णास. सद्गुरु स्वस्वरूपास देतसे. सुवर्ण ते नाशवंत स्वरूप जाणावे शाश्वत. अशाश्वत शाश्वतासी एकमत होईल कैसे. परिस न देई आपुलेपण लोहासी करी सुवर्ण. परी सुवर्णांगी परिसपण येत नसे. तैसा नव्हे की गुरुवर शिष्या दे स्वाधिकार. तया करवी असंख्य नर तारतसे. कामधेनू म्हणो जाता काममूळ जी अहंता. खणोणी काढी तत्वता काय मागावे. गुरुसी म्हणावे माता पिता तरी न होय साम्यता. माता पित्यांची ममता एके देशी. बालक सुखी असावे ऐसे इच्छिती मनोभावे. केवळ इहलोक साधावे म्हणोनी एकदेशी. परत्र सुखा ते नेनती जाणता द्यावया नसे शक्ती. माया मोहे गुंते वृत्ती बहुतेकांची. तैशी नव्हे तुमची लीला इह पर स्वानंद सोहळा भोगविता. शिष्य बाळा जीवनमुक्ती मुक्या मुखे बोलविसी. लुल्या करवी काम घेसी पांगुळ्यासही चालविसी सहजची. अंधासी देसी लोचन भवरोगासी भेषज जाण. मुमुक्षु चातका जीवन मुक्तिरस वर्षतसे. तू वैराग्याचे मंदिर शांती सुखाचे माहेर. शमदमादी वळण सुंदर तुझिये ठाई. साधन चतुष्टयाची वाट भक्ती ज्ञानाची पेठ. मोल शुद्ध भाव श्रेष्ठ असे तेथींचा. ऐसा तू सद्गुरु राव चरणी राहो शुद्ध भाव. हृदयस्थ स्वयमेव बोलवी बोल. तुझे कृपा प्रसादे चित्ती चरित्र वदविण्याची स्फूर्ती. कृपा कटाक्षे करी तृप्ती बाळलीला. सद्गुरूची थोर करणी नवचे वदली वाणी. मी तव असे अज्ञानी केवी बोलू. माऊली सन्निध असता तीस बालकाची चिंता. क्रीडे माझी पडता वेळो वेळा सावरी. गुरु माऊलीचे निबळे बोलू बोल हे आगळे. भक्तिरसाचे सोहळे पुरवू आजी. चरित्रा माझी चरित्र संत चरित्र परमपवित्र.
श्रवणे पाविजे परत्र सार्थकता. संत चरित्रा सतत पुढे ठेविता, मोक्ष येईल हाता साधकांच्या. ऐसे हे संत जन वर्षती स्वानंद जीवन, तयासी करू नमन साष्टांग भावे. तयाचा वाग्विलास नवविधा भक्तिरस, सेवोनी पावती तृप्तीस भाविक जन. साधकासी आदर्शभूत न्यून पूर्ण प्रत्यये दावित, आपणा माझी मेळवित परोपकारी. जयाचे घडता दर्शन चित्त होय उदासीन, ना तरी उत्तम नर देह पावोन व्यर्थ आयुष्य दवडिले. यांचे चालीने चालावे, यांचे बोलीने बोलावे, यांच्या सन्निध असावे सर्व काळ. यांची स्थिती अनुभवावी तरीच देह सार्थकता बरवी. आता हानी न करावी आयुष्याची, ऐशी उपरती होय म्हणा क्षण एक घडता दर्शना. विषयापासून वासना फिरे मागे, मग होय समाधान आनंदाश्रूंनी लोचन भरती रोमांच परिपूर्ण. सर्वांगी थरारती कंठ होय सद्गदित, भक्तिप्रेमे उचंबळत मुखी हरिनाम रसभरीत नाचतसे आनंदे. कन्येस माहेर मूळ येता आनंद कल्लोळ, तैसा संत भेटीचा काळ आनंदा आनंदवी. की ह्या परमार्थ मार्गीच्या ज्योती लखलखीत तेजोमय दीप्ती, वळसे खळगे दाविती ज्ञानोदयापर्यंत. ऐसी संत कृपा राणीव भूती भगवंत ही जाणीव, दुष्ट सुष्ट एक भाव प्रेम पाण्हा पाजिती. संता माझी वरिष्ठ तीही अध्यात्म ग्रंथ केले स्पष्ट, भवसिंधू वरोणी वाट करणी जयाची. प्राचीन अर्वाचीन दोन्ही भूत भविष्य वर्तमानी, उपयुक्त ज्याची करणी वंदू तया. आता नमू कुलदैवता विष्णू पंचायतना समस्ता, हरिहर गणेश सविता जगन्माता जगदंबा. वेळोवेळी रक्षिले हाती धरोणी सांभाळिले, नित्य पाहिजेत स्मरण केले उपकार ज्यांचे. गोत्रदैवत अत्रिऋषी भार्या पतिव्रता जयासी, लाधली दत्तरूपे कुशी ब्रह्म हरिहर अवतरले. जे सकळांचे गुरुवर केला बहुत जगदुद्धार, करती पुढे करणार नमन असो तयासी. तया कृपेची योगे सद्गुरु भेटी होय वेगे, नाही तरी फिरता मागे न मिळे मोक्षदाता. वंदु माता पिता जयाची देहावरी सत्ता, देह योगे कर्तव्यता घडे सर्व. माऊलीचा उपकार भला नवमास भार वाहिला, सेवेचा योग नाही घडला बाळपणी निवर्तली. दिधली असे कामधेनू मिळवावया नारायणू, तया उपकारा ते वाणू कोण्या मुखे. परदेशी पाळीला पोर निस्वार्थ केला थोर, तिये वंदिता नीरनयनी लोटे. कुलदैवत गोत्रदैवत जननी जनक पाळिते दैवत इतुक्यांचा ऋणायीत देह थोर वाढविला. यांचे सार्थक करिता काही तरीच ऋण फिटेल लवलाही. नाही तरी भवडोही बुडावे लागे. असो आता श्रोते जन श्रवणी बैसले सज्जन तयांचे वंदोनी चरण ग्रंथारंभ करतसे. श्रवणी बैसले सादर न्यूनाधिका ना अनादर. जाणोनी अजान त्याचे कीर पुरवितीजे. जैसा नाट्यलेखक नटबोल ऐके सकौतुक तैसे लिहविले लेख श्रवण कीजे. इति श्री सद्गुरु लीलामृते प्रथमाध्यायांतर्गत प्रथम समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.